आवाज मना मनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा राज ठाकरेंपासून सगळ्यांना राहुल गांधींचा मुद्दा पटला असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय पाहुयात या इतर जे तुमचे मित्र पक्षाचा निवडणुका पारदर्शी व्हाव्या निवडणुका मध्ये मतदार याद्यामध्ये पारदर्शकता असावी स्वच्छता असावी मग निवडणूक आयोग या गोष्टी मानालाच तयार नाही कारण निवडणूक आयोग हा सरकारचा पार्ट असल्यासारखा सरकारचा सरकार पार्टनार असल्यासारखा बघतो आणि अशा स्थितीमध्ये आम्ही ज्यावेळेस आमचा शिष्टमंडळ भेटला आणि विचारलो काय त्यांच्याकडे उत्तर नव्हता हो यामध्ये असलेला घोळ आता एका एका घरामध्ये चारशे चारशे लोक कसे राहू शकतात हा कुणी घोळ तयार केला कुणाच्या इशाऱ्यावर केला आणि आम्ही ज्यावेळेस निवडणूक आयोगाकडे या सगळ्या बाबी मागतो त्यावेळेस मिरची मात्र सरकारला जमते आणि ते उत्तर देत बसतात जसे यांचे वकील लागले आहेत म्हणजे तुम्ही बेमानी करून निवडणुका जिंकल्यात तुम्ही जनतेचा मॅन्डेट तुमच्या मागे नव्हता हे सगळं घोड पाहिल्यानंतर आता सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की या मतदार याद्यामधील झालेली जी काही गडबड आहे ती संपूर्णतः बोगस मतदार आहे बोगस मतदार तयार करून ह्या निवडणूक जिंकण्याचा नवीन फंडा या देशामध्ये सुरू झालेला आहे या संदर्भातली आज आमच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निवडणूक आयोगाला इशारा देऊ इच्छितो की जर हे स्वच्छ केलं नाही आणि सरकारचा भारतीय जनता पक्षाचा पार्टनर म्हणून जर काम करत असाल त्याचा सहयोगी पक्ष म्हणून तुमची भूमिका असेल तर या देशातील लोकशाही धोक्यात आहे या देशामध्ये उद्याचा भविष्य अंधकारमय आहे हे या ठिकाणी सांगण्यासाठी हा इशारा मोर्चा आहे आणि सरकारला आणि निवडणूक आयोगाला हा इशारा देणारा ठरेल की सावधान वा जागेवर या बेमानी करू नका आणि बेमानी कराल तर तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा इशारा देण्यासाठी आजचा मोर्चा दे दे, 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 मतजोरीचा कन्सेप्ट काँग्रेसचा होता राहुल गांधींना हा मुद्दा आणला होता मात्र आजच्या मोर्चामध्ये काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते अनुपस्थित आहेत अनेक ठिकाणी आणि झेंडे सुद्धा तर पाहायला मिळत नाही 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 झेंडे होल्डिंग हा विषय नाही मोर्चामध्ये आम्ही सहभागी आहोत मी ते चाललेलो आहे विधिमंडळ पक्षाचा नेता आहे मला वाटतं बाळासाहेब आहेत वर्षा गायकवाड आहेत अनेक नेते दिग्गज आहेत महाराष्ट्रातील त्यामुळे असं काय त्यामध्ये सर्वच फौज उतरली पाहिजेत अशातली गरज नाही अनेक कामामध्ये आता निवडणुकीचा पेरेड आहे पण एक आहे की मतचोरी झाली मतचोरीमुळे सरकार आलं मतचोरीने बेमानी करून सत्ता भडकवली हे आता सिद्ध झालेलं आहे आणि आता आमच्या सगळ्या राज ठाकरे साहेबापासून सगळ्यांना आता राहुल गांधींचा मुद्दा पटलेला आहे राहुल गांधींनी जे ही चोरी पकडली त्यावर आता एकमत सर्वांच झालेलं आहे मी केलं ही पद्धत खरं म्हणजे शेतकरी संकटात असताना असं असंवेदनशील बोलत नाही आणि आम्ही निवडणुका जिंकण्यासाठी कर्जमाफी केली अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं हे अत्यंत बेमानीचं आहे असं मी मानतो म्हणजे लोकांना तुम्ही मतं मिळवण्यासाठी बेमानी करताय खोटं बोलताय कुठे आश्वासनं देत आहे आणि मतं घेताय ही जनतेशी शेतकऱ्याशी केलेली बेमानी आहे आणि या बेमानीचा बदला येणाऱ्या निवडणुकीमध्ये चुन चुनके मतदार घेतील आणि यांची जागा यांचे अवकाश यांना दाखवते पंतप्रधान मोदींनी काल टीका केली आहे अब नेहरू कुछ हात से बनता नाही तो नेहरू आहे स्वतः काही करायचं नाही सगळे नेबर कंट्रीज विरोधात गेलेत आणि पंतप्रधान करत काय एक एकतरी बाजूचा देशाशी चांगले संबंध ठेवलेत चीनशी हात मिळवणी केली आणि तिकडे मोठा भारी मिलिटरीचा कॅम्प त्यांनी उभा केला हा देश उद्ध्वस्त करायला निघाना निघणाऱ्या माणसाने स्वातंत्र्याच्या काळात तेरा हे पहिले त्यांनी बघावं आणि मग बोलावं आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकनेता न्यूज महाराष्ट्र चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा